आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी इथे सोळा ऑगस्ट रोजी अखंड हरिनाम सप्ताहादरम्यान झालेल्या कीर्तनामध्ये समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण संग्रामबापू भंडारे यांच्यावरती जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. या प्रकारामुळे संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. धार्मिक आणि सामाजिक वर्तुळामध्ये संताप व्यक्त होतोय. या घटनेचा संगमनेर शहर भाजपकडून तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. घटनेनंतर भाजप संगमनेर शहराध्यक्ष सौ पायल आशिष ताजणे आणि भाजपचे कार्यकर्ते यांनी पोलीस निरीक्षकांना दिलेल्या तक्रारीमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांवरती गंभीर आरोप करण्यात आले. हिंदू धर्म प्रसार आणि प्रबोधन थांबवण्यासाठी ठरवून हा कट रचण्यात आला आहे. हिंदुत्वाची बाजू मांडणाऱ्या समाज प्रबोधनकारांना गप्प करण्याचा हा प्रकार असहिष्णुतेचा आणि संविधान द्रोहाचा नमुना आहे, असा आरोप सौ ताजने यांनी केला. निवेदनाद्वारे पोलीस कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या घटनेमुळे तालुक्यामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. भाजपकडनं दोषींविरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना भाजप जिल्हा उपाध्यक्ष योगीराज परदेशी तसेच भाजप जिल्हा सचिव राजेंद्र सांगळे, शहर सरचिटणीस भारत गवळी तसेच शहर सरचिटणीस विशाल यनगुंदल, योगेश सूर्यवंशी यासह संगमनेर शहरामधील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना निवेदन दिलं आहे. दरम्यान यावर देशमुख यांनी आरोपींना कठोर शिक्षा होईल असं आश्वासित देखील केलंय.
आमची मागणी अशी आहे, काल घुलेवाडी येथे अ, आपले संगा संग्राम बापू अ, भंडारी यांचं अ, कीर्तन आयोजित करण्यात आलेले होते. तर त्या कीर्तनाच्या वेळी काही काँग्रेसी लोकांनी तिथे अ, काही हे करणार प्रयत्न केला, काहीतरी धुडगूस माजवण्याचा प्रयत्न केला. स- आपले संग्राम बापू महाराज हे नेहमीप्रमाणे धर्माचा प्रचार प्रसार करण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी कीर्तन सेवा देत होते आणि शिवाजी महाराजांविषयी आपले विचार मांडत होते. परंतु तिथे उपस्थित काही औरंग्याची पिलावळे पण होती, काँग्रेस धार्जिणे लोक, त्यांनी तिथे त्यांना कीर्तन सेवा त्यांची बंद पाडून त्या ठिकाणी अ, त्यांना त्यांच्यावर भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला, शिवीगाळ केली आणि त्यांची गाडी फोडण्यात आली. या सगळ्या बाबतीत आम्ही पी आय साहेबांकडे निवेदन देण्यासाठी आलेलो होतो.
जय श्रीराम. काल दिनांक सोळा हिंदुत्ववादी कीर्तनकार संग्राम बापू भंडारे घुलेवाडी या ठिकाणी त्यांचं प्रवचन चालू असताना काँग्रेसचे काही पिलावळ त्यांनी बापूंवर भ्याड हल्ला केला. पण बापूंचं कीर्तन चालू असताना त्याच्यातले दोन तीन व्यक्ती त्यांना त्रास देत होते. बापूंनी त्यांना थांबवण्याचाही प्रयत्न केला, पण मला वाटतं हे कुठेतरी प्री प्लॅनिंग होतं त्यांना मारण्याचा. पण आपले काही हिंदुत्ववादी लोक असल्यामुळं त्यात ते काय सफल झाले नाही. त्याच्यानंतर त्यांची गाडी फोडण्यात आली बापूंची. पण ह्या काँग्रेसचा जो पराभव झालेला आहे संगमनेरमध्ये, यांनी वेळोवेळी हिंदू धर्माचे कुठले आंदोलन असतील, हिंदू धर्माचे कार्यक्रम असतील, हिंदू धर्माचे लोक असतील, आज तर त्यांनी इतकं मोठं म्हणजे दुर्दैव आहे का काँग्रेसच्या लोकांनी ही जी भूमी आहे, साधू संतांची भूमी आहे, साधू संतांवर हल्ला करणं हे प्रचंड भयानक असं कृत्य त्यांनी केलेलं. याचं प्रत्युत्तर भारतीय जनता पार्टी, हिंदुत्ववादी संघटना हे तर देणारच आहे. त्या निमित्ताने आपण घुलेवाडी पण निषेधार्थ बंद ठेवतोय आणि संग्राम बापू भंडारे यांना संगमनेर तालुका, संगमनेर शहर पूर्ण पाठिंबा देत आहे आणि पूर्ण महाराष्ट्र सुद्धा यांना पाठिंबा देत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसचे जे हाल होतील, तुम्ही आता विधानसभेला बघितलं असेल, त्यांना घरकाना घाटका ठेवलेलं आहे. तर असे जर हल्ले होत असेल तर आपण त्यांना घरात सुद्धा बसून देणार नाही, त्यांना आपण पळायला लावू. जय श्रीराम.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा. Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.